लोकशाहीत सध्याच्या काळात निवडणूक प्रक्रिया धोक्यात येते की काय अशी शंका शशिकांत शिंदे यांनी पत्रकार परिषदेत व्यक्त केली. कोरेगाव मतदारसंघात मतदार याद्या अद्ययावतीकरणाचे काम सुरू असून आज अखेर मतदार यादीतील मतदारांच्या विरोधात दहा हजार हरकती आल्या असून विरोधी पक्षाला मतदान करणाऱ्यांच्या नावावरच हरकतीचे अर्ज आले असून त्यामुळे लोकशाही धोक्यात आली असल्याचेही ते म्हणाले. पाहुयात त्यांची ही पत्रकार परिषद.
मध्ये पुरोगामी विचार जिवंत राहावा म्हणून ज्यांनी अनेक त्याग केले, सर्व जाती धर्माला एकत्र करण्याचा प्रयत्न केला, त्या महाराष्ट्रामध्ये निवडणूक प्रक्रियेच्या संदर्भामध्ये लोकशाही आता धोक्यात येते अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झालेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो एक मताचा अधिकार जो या ठिकाणी प्रत्येक मतदाराला दिलेला आहे, अगदी श्रीमंत असो किंवा गरीब असो, त्या अधिकाराचा उपयोग हा व्हावा अशा प्रकारचा आणि त्यातून लोकशाहीच्या माध्यमातून निवडणूक व्हावी अशी प्रक्रिया येथे राबवली जाते. गेल्या काही वर्षापासून आता निवडणुकीचा ट्रेंड बदलत चाललेला आहे. आता मतदाराच्या ई व्ही एम मशीनपासून ते मतदार यादीपर्यंत आता प्रत्येकाच्या अनेक शंका निर्माण झालेल्या आहेत आणि यावर अनेक वेळा कोर्टामध्ये अनेक वेळा वेगवेगळ्या ठिकाणी चर्चासुद्धा निर्णयात आल्या. त्याचा फायदा तोटा किती झाला मला माहीत नाही, परंतु आत्ताच्या याच्यामध्ये आता नवीन प्रक्रिया सुरू झालेली आहे की मतदार यादी ज्यावेळा अद्ययावत केली जाते तेव्हा निवडणूक आयोगाकडून मतदार यादी अद्ययावत करण्याच्या संदर्भातला निवडणूक कार्यक्रम जाहीर होतो, मतदार यादीचा कार्यक्रम जाहीर होतो. असंच सातारा जिल्ह्यामध्ये सुद्धा महाराष्ट्रामध्ये मतदार यादीची प्रक्रिया सुरू झालेली आहे. या यादीमध्ये ज्यावेळेला काही हरकती असतात किंवा मतदार यादी वाढवण्याचा प्रोग्राम असतो त्यावेळेला तो मतदार यादी वाढवली जाते. त्यामध्ये नवीन अठरा वर्ष झालेली मुलं असतील किंवा विवाहित झालेल्या आपल्या आलेल्या सून असतील, त्या लोकांची मतदार यादीमध्ये नावं वाढवण्याची प्रक्रिया प्रशासनाच्या वतीने पण केली जाते आणि गाव पातळीवर असलेल्या कार्यकर्ता सुद्धा करत असतो. आता कोरेगाव मतदारसंघामध्ये निवडणूक प्रक्रियेच्या माध्यमातून मतदार यादी अद्ययावत करण्याच्या बाबतीमधली प्रक्रिया सुरू आहे आणि प्रत्येक पक्ष असेल, प्रत्येक संघटनेचे कार्यकर्ते असतात, त्या गावचे प्रमुख असतात किंवा बी एल ओ अंगण या ठिकाणी नियुक्त केलेल्या सेविका असतील, ह्या सगळ्या जर मतदार यादी अद्ययावत करण्याच्या बाबतीमधला प्रयत्न प्रोग्राम जो जाहीर केलेला असतो तो केला जातो. दुर्दैवाने कोरेगाव मतदारसंघामध्ये काही मतदार यादीतली नावं रद्द करण्याच्या संदर्भात मधले ऑब्जेक्शन यायला लागलेले आहे. आत्ताच्या घडीपर्यंत माझ्या माहिती मिळा मिळाल्या माहितीप्रमाणे सोळा तारखेपर्यंत ही प्रक्रिया राबवली जाणार आहे. सोळा तारखेपर्यंत ही प्रक्रिया राबवत असताना रोज दीड ते दोन हजारच्या पर्यंत हरकती यायला लागलेल्या आहे आणि साधारणतः आता दहा हजाराच्या वरती हरकती ही आत्तापर्यंत घेतलेली आहे. माझ्या माहितीप्रमाणे जर असंच ट्रेंड राहिला तर वीस एक हजारच्या वरती हरकती येतील अशा प्रकारचं पाहायला मिळालेलं आहे. आणि ज्यांची नावं या ठिकाणी आहेत त्या मतदार राजाला मतदानाच्या हक्कापासून वंचित करण्याचा प्रयत्न केला जातोय अशा प्रकारचं चित्र दिसायला लागलेलं आहे. ज्यावेळेला ही यादी जाहीर झाली त्यावेळेला गावागावामध्ये एक वेगळ्या प्रकारचा असंतोष निर्माण झालेला आहे. यामध्ये प्रामुख्याने काही लोक दोन बाजूला मतदार यादीत नाव असेल किंवा कोण मुंबईला कामाला असेल किंवा कोण इथे असेल याच्या बाबतीमधल्या हरकती किंवा काही या घेतल्या जातात, परंतु जिथं असणाऱ्या माणसावर सुद्धा जो विरोधी पक्षाचा आहे म्हणूनच त्यांची नावं रद्द करण्याचा प्रयत्न अर्जाद्वारे केलेला आहे. त्यामध्ये विशेषतः मुस्लिम समाज असेल, मागासवर्गीय असेल, इतर समाजाचे जे विरोधातले कार्यकर्ते आहेत त्या समाजाच्या कार्यकर्त्याला सुद्धा इथं नावं कमी करण्याचा प्रयत्न झालेला आहे. आणि ह्या प्रयत्नाचा एकच अंश असा होतोय की मग तिथं लोकशाहीचा सरळ सरळ या ठिकाणी खून होतोय अशा प्रकारचं चित्र निर्माण झालेलं आहे. ज्यावेळेला आम्हाला ही माहिती पडली त्यावेळेला आम्ही या बाबतीमध्ये प्रांताधिकारी, जिल्हाधिकारी आणि यांच्याशी चर्चा केली. सातच्या ऑनलाईनच्या फॉर्मप्रमाणे ठराविक दोन ते तीन लोकांनी पूर्ण यावर हरकती घेतलेल्या आहे. आणि त्या हरकती घेताना माझं असं म्हणणं होतं की त्या हरकती घेताना त्यांनी पुराव्यासकट ऑनलाईनवर जेव्हा हरकती घेतल्या तेव्हा पुराव्यासकट त्या हरकती घेणं गरजेचं आहे. आणि जर ते पुराव्यासकट हरकती घेतल्या नसतील, फक्त नावं टाकून घेतल्या असतील तर ते फॉर्म रिजेक्ट करावे अशा प्रकारची मागणी आम्ही केलेली होती. आता ह्या प्रक्रियेमध्ये सदोषपणा आहे का हे आता आम्ही मुख्य निवडणूक आयोगाकडे जाणार आहोत. जसं सासवडला सुद्धा असा पर प्रयत्न झाला, सासवडला काही हजाराच्या वरती नावं गाळली गेली, मग ते हायकोर्टामध्ये जाऊन त्यांनी त्याच्याबद्दलच्या हरकती घेतल्या आणि मग कोर्टाने त्याच्यावर परत ती यादी अद्ययावत करण्याच्या बाबतीमधल्या प्रशासनाला सुरुवात सूचना केलेली आहे. आता ह्या सर्व गोष्टीच्या मध्ये त्यांनी ऑनलाईनवर हरकत घेताना कुठलाही पुरावा दिलेला नाही. जे लोक इथं स्थायिक आहेत त्यांच्यावर आणि जे लोकांनी, आणि कायदा काय म्हणतो की एखाद्याने समजा दुबार नाव असेल तर त्याला हेरिंग द्यावं लागतं. त्या हेरिंगला त्याला स्वतः उपलब्ध राहावं लागतं, नाही तर त्यांना ईमेलद्वारे नाही तर स्वतःची इच्छा काय असेल वकिलाद्वारे कशाही त्यांनी ती द्यायला लागते. आणि ती देत असताना कुठे त्याला मतदान करायचा अधिकार हा त्याला प्राप्त आहे, तो एका ठिकाणी करावा अशा प्रकारचा त्याला हेरिंग द्यावं लागतं. ह्यात मला हेतू असा दिसतोय की साधारणतः वीस एक हजार लोकांना हेरिंगला बोलवायचं, मग हेरिंगला उपस्थित नाही राहिलं तर ती नावं कट करायची, किंवा आता ही नावं अधिकृतरित्या ऑब्जेक्शन घेतल्यानंतर अचानक शेवटच्या क्षणाला ही नावं त्या ठिकाणी रद्द करतात का काय अशी शंका येते. कारण एवढ्या लोकांना हेरिंग उद्यापासून चालू होताना किती लोक दिवसभरात तुम्ही करणार आहात? ही प्रक्रिया आता मग सप्टेंबरपर्यंत याद्या अद्ययावत होण्यापर्यंत करणार आहात का? याचा खुलासा कलेक्टरने आणि यांनी करायला निवडणूक अधिकाऱ्यांनी करणं गरजेचं आहे. तशा प्रकारचा खुलासा काही मला दिसलेला नाही. त्यात अजून एक आहे की एखाद्या व्यक्तीने जर अशा प्रकारची खोटी तक्रार दाखल केली असेल तर त्याला एक वर्षाची तुरुंगवास किंवा त्याच्यावर दंडात्मक कारवाई करण्याच्या बाबतीमधले चुकीची माहिती देणाऱ्या एकोणीसशे अधिनियम एकोणीसशे पन्नास कलम एकतीस नुसार याप्रमाणे ती कारवाई करण्याची तरतूद आहे. तशाच पद्धतीने तो स्वतः मतदार असला पाहिजे आणि त्याचा यादी क्रमांक वगैरे त्यांनी सगळा दिला पाहिजे, अशा प्रकारचं इथं नियम आहे. परंतु ही सगळी प्रक्रिया बघताना आम्हाला ज्या लोकांनी यादी तयार केली, मग आमची हरकत अशी आहे, मग ही यादी ज्यांनी तयार केली ती चुकीची जर हरकत असेल तर ते कर्मचारी, ते अधिकारी मग ज्यांनी केलेले आहे त्यांच्यावर कारवाई करावी, अशा प्रकारची आमची मागणी आहे. आणि तसं जर नसेल तर आम्ही मागणी करतोय की ह्या ठिकाणी अधिकारी प्रचंड दबावाखाली काम करतायत. अगदी तलाठी, सर्कल, बी एल ओपासून जे सगळे लोक दबावाखाली काम करून अशा प्रकारच्या ह्याला जर चुकीच्या अर्ज करत असेल, आता त्या बोलतात की तलाठी किंवा सर्कलने रहिवाशीचा दाखला दिला पाहिजे, तो देत नाही, ही आमच्या लोकांची तक्रार आहे. म्हणून या सर्व गोष्टीच्या माध्यमातून या ठिकाणी अडचण जर निर्माण होत असेल तर तत्काळ कारवाई करावी अशा प्रकारची आमची मागणी आहे. आणि ही मागणी करत असताना आमचं म्हणणं आहे, जोपर्यंत याचा निकाल लागत नाही तोपर्यंत आम्ही आता आंदोलनाचा पवित्रा घेणार आहोत. उद्या आम्ही प्रांत कार्यालयामध्ये जाऊन या सर्व नियमाचा खुलासा जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आम्ही तिथं आंदोलनाची भूमिका घ्यावी असं प्रमुख कार्यकर्ते आम्ही बोलवले होते, त्यांना त्यांच्या चर्चेतून आलेला आहे. उद्या आम्ही त्यामध्ये प्रांत कार्यालयामध्ये जाऊन याचा दाब विचारणार आहोत, याचा खुलासा विचारणार आहोत. त्यांनी निवडणूक आयोग, कलेक्टर, जिल्हाधिकारी सगळ्यांशी चर्चा करून त्यांचा आम्हाला लेखी उत्तर देत नाही तोपर्यंत या प्रक्रियेवर आम्हाला हरकत घ्यायची आहे, जेणेकरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एक मताचा अधिकार हा याचा अधिकार लोकशाहीचा हा धोक्यात येऊ नये अशा प्रकारचा आमचा प्रयत्न आहे. एक उदाहरण म्हणून सांगतो, आता ही व्यक्ती आहे, ह्यांचे भाऊ जे आहेत ते सीमेवर लढत आहेत, देशाच्या लक्षणासाठी तो माणूस सीमेवर लढतोय, त्यांची मुलगी आणि त्यांची मिसेस ही इथं आहे, तरीसुद्धा त्यांचं नाव कट केलेलं आहे. आणि त्याच्या भावाचा फोन आला की आमची नावं कशी कट करतायत. म्हणजे अशा प्रकारच्या प्रक्रिया म्हणजे देशाचं संरक्षण करणाऱ्यांच्यावर आणि बाकीच्या लोकांवर पण अशा प्रकारच्या प्रक्रिया करत असतील तर ते चुकीचे आहे. त्याच्याविरुद्ध आम्ही आवाज उठवण्याचं ठरवलेलं आहे.
साहेब, पण तुम्ही सांगितलं की अशी नावं कट केली जातात, मग हे करताय कोण? तुम्ही विरोधक म्हणून करतायत का प्रशासन करतंय? ह्यात खुलासा.
नाही, याच्यामध्ये एक षडयंत्र आहे. याच्यात एक निवडणुकीची एक वेगळी स्ट्रॅटर्जी पॉलिसी आहे, ज्या पॉलिसीमध्ये विरोधकच करतायत. त्यांनी तीन ते चार लोकांना नावं टाकायला लावले आणि हे प्रक्रिया एक पंधरा दिवसापासून महिन्यापासून या ठिकाणी सेवा सेतू सातारला जे आहे, आम्ही माहिती काढली, त्या सेवा सेतूमध्ये बसून रोज ह्या प्रक्रिया केलेल्या आहे. ती काय एका दिवसाचं काम नाही आहे, हे महिनाभरापासून चाललेलं प्री प्लॅनिंग काम आहे. आणि तशा पद्धतीने आम्ही काही तसं केलेलं नाही, आम्ही फक्त एवढंच केलेलं आहे, नवीन नावं आपली कार्यकर्त्यांना सांगितलं जे नियमानुसार आहे ते नोंदवायची आणि ज्याप्रमाणे आपण प्रक्रिया करायची त्याप्रमाणे जागृत राहायचं, एवढंच सांगितलं होतं. पण ह्या अशा प्रकारचं काम महिनाभरापासून चाललेलं आहे आणि ते महिना दीड महिन्यापासून हे प्लॅन करून प्री प्लॅन करून हे केलेलं आहे.
असे किती लोकांना त्रास दिला जातो?
आत्तापर्यंत माझ्या माहितीप्रमाणे दहा ते बारा हजार लोक झालेले आहेत. रोज दीड हजार ते दोन हजार, सतराशे, दीड हजार अशा प्रकारच्या हरकती घेतल्या जात आहेत. आणि ठरवून प्रत्येक गावातले ठराविक लोक जी मतदान देणार नाही, विरोधातले आहेत, त्या लोकांचंच केलं जातं असं चित्र आहे.
ती नावं लोकसभेला होती का?
हा, नावं लोकसभेला आत्ता होती, लोकसभेला वगैरे सगळीकडे नाव होती.
ती जी नावं.
आता ही प्रक्रिया चालू केली आहे. आता एक काटकर म्हणून आहे, आता त्याच्यावर आम्ही गुन्हे दाखल करायला लावणार आहोत. ज्यांनी ज्यांनी नावं टाकले, काही लोक ॲट्रॉसिटी पण करणार आहोत. म्हणजे ज्यांची नावं गळले ती ॲट्रॉसिटी करतील. ज्यांनी अशा प्रकारची प्रक्रिया करताना खोटं केलं, आता माझ्याकडे व्हिडिओ आहे त्याचा, त्याला भेटायला कार्यकर्ते गेले, बा तू आमच्या गावचा नाही, तू आमच्या लोकांवर हरकत कशी घेतली? तो बोलतो मला याची प्रक्रियेतले काही माहीत नाही, माझा याच्याशी काही संबंध नाही, फक्त माझं नाव वापरलं जातं अध्यक्ष म्हणून, असं त्याचं म्हणणं आलेलं. आणि तो तालुका अध्यक्ष आहे शिंदे गटाचा, म्हणजे महेश शिंदे गटाचा.